या फोटोमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत जे दिसत आहेत ते आहेत सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातील निलंबित पोलीस अधिकारी अशोक घोरबांड. या व्हिडिओमुळे एकनाथ शिंदे अडचणीत सापडण्याची चिन्ह आहेत. तर झालं नेमकं असं, परभणी शहरातील 11 डिसेंबर रोजी झालेल्या आंदोलन प्रकरणात नवा मोंढा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी याला ताब्यात घेतलं होतं. त्याला 2 दिवस पोलीस कोठडी आणि त्यानंतर न्यायालयीन कोठडी मिळाली होती. 15 डिसेंबर रोजी सकाळी न्यायालयीन कोठडीत सोमनाथ याचा संशयास्पद मृत्यू झाला होता. या मृत्यूला हार्ट अटॅकचं कारण देण्यात आलं होतं. मात्र जेलमध्ये सोमनाथ याला मारहाण झाल्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्याची चर्चा होती. यामुळे सोमनाथ याला न्याय मिळायला हवा यासाठी परभणीसह संपूर्ण राज्यभरात आंदोलन छेडलं गेलं. या प्रकरणात पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांचं निलंबन देखील झालं होतं. मात्र 2 दिवसांपूर्वी ज्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नांदेड दौऱ्यावर आले होते त्यावेळी हा पोलीस अधिकारी तिथे उपस्थित होता. यावरून आता ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी निशाणा साधलाय. काल the great dedicated common man अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नांदेड दौऱ्यावर होते. सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणी निलंबित झालेला पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत हसून खेळून बोलत होता. डेडिकेटेड कॉमन मॅनला ही गोष्ट माहीत नाही का की सोमनाथ सूर्यवंशी सारख्या अत्यंत गरीब कॉमन मॅनचा जीव याच अशोक घोरबांडने घेतलाय. खरं तर पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडवर 302चा गुन्हा देखील दाखल व्हायला हवा, जो अजूनही झालेला नाहीये. हे चित्र बघितल्यावर सोमनाथला न्याय मिळेल ही अपेक्षाच फोल आहे. न्याय मिळण्यासाठी मयत व्यक्तीची जात, धर्म आणि त्याच्या समूहाचं राजकारणातलं वजन महत्त्वाचं असतं, हेच खरं, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.